नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तूळ रास जून महिना 2024 तूळ राशी करत आहे राशी भविष्य. तर तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा सौंदर्याचा कारक, संपत्तीचा कारक, ऐश्वर्याचा कारक, म्हणजे सर्व काही प्राप्त करून देणारा असा ग्रह शुक्र. तर शुक्राची रास तूळ रास. तर या राशीबद्दल या महिन्यामध्ये नवीन गोष्टी घेण्याचे योग आहेत. या महिन्यात खर्च वाढतील आणि पैसे पण मिळतील, पण खर्चावर नियंत्रण करणं गरजेचं आहे. म्हणजे बँकेमध्ये पैसे आलेत आणि बँकेतनं पैसे गेलेत, हे दोन्ही SMS तुम्हाला येणार या महिन्यामध्ये जास्ती प्रमाणात. बाकी हा जो महिना आहे या महिन्यामध्ये राहू आणि मंगळ या दोन ग्रहांच्या एकत्र येण्यामुळं थोडा संघर्ष जाणवेल. त्यामुळं मंगळाची ताकद वाढावी याकरता मंगळाचा जप करा, या गणपतीची उपासना करा, म्हणजे मंगळाची ताकद वाढेल, मंगळ हा प्रभावी होईल आणि संघर्ष तुमचा जो काही आहे या महिन्यातला हा कमी होईल. या महिन्याच्या शेवटी पैसे मिळण्याचे योग आहेत. मित्रपरिवार, मित्रांबरोबर वेळ घालवाल आणि त्यात तुम्हाला जास्त आनंद मिळणार आहे या महिन्यात. या महिन्यात वैवाहिक सौख्य प्राप्त कमी प्रमाणात होणार. अर्थात ह्या महिन्यामध्ये काही लोकांच्या बाबतीत घटस्फोटाचे योग आहेत, त्यामुळं हा महिना थोडासा नकारात्मक आहे, थोडासा विवाहाच्या दृष्टीनं. अशा काही लोकांच्या बाबतीमध्ये, काही लोकांच्या बाबतीत चांगलं पण होऊ शकेल कदाचित, पण काही प्रमाणात काही अंशी हा योग जो आहे तो घटस्फोटाकडे नेतो तूळ राशीच्या लोकांना. कामाच्या ठिकाणी जास्ती पिळवणूक होईल, जास्ती काम करून घेतलं जाईल. जॉबच्या ठिकाणी जॉब करत असाल तर प्रेशराईज केलं जाईल. काही जे करत असाल त्या ठिकाणी काम तुमच्याकडनं जास्ती करून घेतलं जाईल, पिळवणूक होईल, त्यामुळं सावध राहा. आणि घरामध्ये अचानकपणे वादविवाद घडण्याचे योग दिसतात, त्यामुळं ज्या गोष्टी दिसतात नकारात्मक त्या गोष्टी होऊ नयेत ह्याकरता तुम्ही प्रिपेअर राहू शकता, तर ते तुम्ही राहायला पाहिजे. तसंच गुरु या ग्रहाचा जप करा, गुरुबळ वाढणं गरजेचं आहे, गुरुची कृपा होणं गरजेचं आहे. गुरुचा जप करा. ब्रूम बृहस्पतये नमः, ब्रूम बृहस्पतये नमः हा जप करा. खरं विचार करता 19,000 जपसंख्या आहे, पण तुम्हाला जमेल तेवढा करा, त्यात तुमचं कल्याण होईल. तर बाकी हा जो विषय आहे वैवाहिक जीवनातला तो कमी होण्याकरता गुरुचा जप करणंही गरजेचं आहे, तोच महत्त्वाचा आशीर्वाद राहील तुमच्यासाठी. अधिक माहिती करता कॉल करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, ह्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता अधिक माहिती करता. धन्यवाद.